हॅलो एव्हरीवन, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे जे की कॉमन मेडिसिन्स आहेत, तर त्याचे युजेस आणि त्यात जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते तुम्हाला मी सांगणार आहे, जसं की आपल्याला कशासाठी यूज केला जातो. जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, आपण काही कोलम आणि टेबल्स केलेले आहेत, ज्यामध्ये आहे प्रॉडक्ट्स आहेत, इन्ग्रेडियंट्स आहेत, त्यानंतर <clears throat> जे प्रायमरी युजेस आहेत आणि जे मराठीमध्ये लिहिलेले युजेस आहेत. तर तुम्हाला सांगतो, पॅरासिक त्यातलं जे आहे ते पहिलं आहे पॅरासिक नावाची टॅबलेट आहे. तर त्यामध्ये आहे पॅरासिटामॉल. पॅरासिटामॉलचा यूज केला जातो जे फिवर, जे माइल्ड जे आणि माइल्ड आणि मॉडरेट करण्यास, पेन जे आहे ते माइल्ड आणि मॉडरेट करण्यासाठी यूज केला जातो. म्हणजे ताप कमी करण्यासाठी किंवा मध्यम प्रकारची जी अंगदुखी वगैरे आहे तर ती कमी करण्यासाठी या पॅरासिटामॉलचा यूज केला जातो. त्यानंतर जी दुसरी टॅबलेट तुम्हाला दिसत असेल ती आहे ऑकासेट. ऑकासेटमध्ये जे कंटेंट आहे ते आहे सिट्रिझिन. सिट्रिझिनचा यूज केला जातो ॲलर्जी, रनी नॉईज आणि इचिंगसाठी या टॅबलेटचा यूज केला जातो. म्हणजेच की सर्दी, ॲलर्जी आणि नाक जे आपलं गळत आहे तर त्यासाठी या टॅबलेटचा यूज केला जातो. त्यामध्ये आता तुम्हाला समोर दिसत असेल लोमोजेट नावाची तिसरी टॅबलेट आहे, ज्यात आहे की लोपेरामाइड आहे, जे की डायरियासाठी एक उत्तम टॅबलेट आहे. डायरिया म्हणजे जे जुलाब वगैरे लागतात तर त्याच्यासाठी ही टॅबलेट यूज केली जाते. आणि जी लास्टवाली आहे निसिप प्लस, जी तुम्हाला दिसत असेल टेबलमध्ये, तर ते निसिप प्लसमध्ये आहे निम्सुलाइड प्लस पॅरासिटामॉल हे कंटेंट आहे. तर ते कंटेंटचा यूज काय होतो, तर ते पेन आणि इन्फ्लामेशन कमी करण्यासाठी होतो. पेन म्हणजे दुखणं आणि जर जी सूज वगैरे आहे तर ती सूज कमी करण्यासाठी या टॅबलेटचा यूज केला जातो.